कोल्हापूर कुंटणखाने चालवणारी फातिमा देसाई वर्षासाठी स्थानबद्ध. पिटा कायद्याअंतर्गत राज्यात पहिलीच कारवाई. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात विविध ठिकाणी कुंटणखाने चालवून महिलांचे लैंगिक शोषण करणारी फातिमा उर्फ मुस्कान विजय देसाई, वय वर्षे तेहतीस, राहणार राजीव गांधी वसाहत, मार्केट यार्ड, कोल्हापूर हिला एका वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आले. अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक विभागामार्फत पोलीस अधीक्षकांनी पाठवलेल्या प्रस्तावास जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी मंजुरी दिली. पिटा कायद्याअंतर्गत झालेली ही राज्यातील पहिलीच प्रतिबंधात्मक कारवाई आहे. कोल्हापूर शहरासह करवीर आणि पन्हाळा तालुक्यातील काही लॉज आणि खाजगी ठिकाणी पोलिसांनी केलेल्या कारवाईत फातिमा उर्फ मुस्कान देसाईने कुंटणखाने चालवल्याचे समोर आले. वारंवार सूचना देऊनही तिच्या वर्तनात सुधारणा झाली नाही. उलट तिने काही पीडित महिलांच्या असहायतेचा गैरफायदा घेऊन त्यांचे शोषण केले. तिच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यासाठी अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक विभागातील सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ यांनी प्रस्ताव तयार केला होता. पोलीस अधीक्षकांच्या सूचनेनुसार तो जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्याकडे पाठवला होता. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पडताळणी करून मंगळवारी दिनांक दहा प्रस्तावास मंजुरी दिली. त्यानुसार आरोपी देसाई हिला एक वर्षासाठी पुण्यातील येरवडा मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले. शहर पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील यांच्यासह शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष डो डोके, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक सुशांत चव्हाण, अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कोल्हाळ आणि सहाय्यक फौजदार सचिन सूर्याजी पाटील यांनी स्थानबद्धतेचा प्रस्ताव तयार केला. त्यानुसार कोल्हापूर पोलिसांनी पीठांतर्गत केलेली ही पहिलीच कारवाई असल्याचे योगेश कुमार यांनी सांगितले. यामध्ये संबंधित महिलेला वर्षभर कारागृहात स्थानबद्ध केले आहे.